हाय, हॅलो, नमस्कार आणि परत एकदा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त असतील. मी सुद्धा मस्त आहे आणि आज खूप सकाळी व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. जेमतेम 6 वाजले आहेत आणि 6:30 वाजता आम्हाला जायचं आहे दुर्गा टेकडीला. फर्स्ट टाईम मी जाते आहे आणि रियांश आणि अश्विन दोघंजणं 2 ते 3 वेळा जाऊन आले, पण मला झोपच काही आवरत नाही, त्यामुळे माझं सकाळी उठणं झालं नाही आणि मी कधीच गेले नाही. पण अश्विनचं इतक्या दिवसापासून चालू होतं की तू खूप काही मिस करतेस, जेव्हा तू फर्स्ट टाईम येशील तेव्हा तुला कळेल ही सकाळची वेळ, हा सकाळचं वातावरण, ही सकाळची हवा इतकी मस्त वाटेल की एकदा तुला चलायला हवं. मग म्हटलं की चला एखाद्या दिवशी झोप थोडीशी कमी झाली तर चालेल, म्हणून मस्तपैकी तयार झाले आणि सकाळी सकाळी आम्ही निघालो दुर्गा टेकडीकडे. निगडीमध्ये आहे आणि गेल्यानंतर सगळीकडे अशी हिरवळ आहे आणि मला वाटलं की टेकडी म्हणजे फक्त अशी टेकडी असेल, पण वॉकिंगसाठी खूप सारे लोक इथे आले होते आणि त्यातल्या त्यात लहान मुलांना आणलं तर त्यांच्या खेळण्याची सोयही इथे होती. थोडा वेळ रियांश इथे खेळत बसला आणि तेवढा ब्रेकही लागतो, कारण खूप वर वरपर्यंत चढत जावं लागतं, तर थोडासा ब्रेक घेत घेत आम्ही गेलो. रियांशला तर सवय आहे, तो थकत नाही आणि अश्विनचीही सवय आहे कारण ते जिमला जातात, पण माझं एवढं भरपूर चालणं होत नाही आणि असं चढावावर जायचं असेल तर खरंच थोडासा दम लागतो. फायनली टेकडीपर्यंत आम्ही आलो आणि सगळ्यात शेवटचं जे टोक आहे जिथून खालचा भाग पूर्ण दिसतो तिथपर्यंत जायचं होतं, तर सगळ्यात वरपर्यंत आम्ही आलो आणि सगळीकडे ना असं जंगल दिसत होतं. खूप असं घनदाट जंगल नाही आहे, पण खूप लांब लांब अशा बिल्डिंग्स दिसत होत्या आणि खूप मोकळं वातावरण होतं, विदाऊट पोल्युशन. सगळेजण एक्सरसाइज किंवा वॉक करण्यासाठी इथे आले होते. आम्ही खूप हळू आलो, त्यामुळे वॉक किंवा एक्सरसाइज असं म्हणता येणार नाही. आम्ही जस्ट फॉर एकत्र वेळ घालवता येईल, ही सकाळची हवा, हे सकाळचं वातावरण, त्याचा छान आनंद घेता येईल यासाठी खरं आलो होतो. आणि हळूहळू वॉक केला, गप्पा केल्या, थोडंसं रियांशीही खेळलो आम्ही. आता उन्हाळ्याचं ऊन म्हटलं की 8 वाजताच इतकं चटक लागतं. 9 वाजेपर्यंत आम्ही तिथेच होतो आणि नंतर मग जाण्यासाठी निघालो. रस्त्यामध्ये आम्हाला हे एक मंदिर लागलं, दुर्गा टेकडीवरचं आहे, तर दुर्गादेवीचंच मंदिर आहे आणि सकाळी आलो तर आंघोळी वगैरे काही केला नाही, त्यामुळे मंदिरात जाता आलं नाही आणि त्यामुळेच गर्दी दिसत नाही आहे, कारण सगळेजण जे येणारे आहेत ते ऑलमोस्ट वॉक किंवा एक्सरसाइज करण्यासाठी येतात. आणि मस्त देवीला साडी नेसवल्या जात होती सकाळी सकाळी. पण आता नवरात्र चालू आहे तर दुरून देवीला नमस्कार केला आणि आजूबाजूचं वातावरणही मस्त होतं. आजूबाजूला इतकी झाडं आहे, खरं तर अजून बसायची इच्छा होती मस्त सावलीत निवांतपैकी, पण आपलं घर आणि आपली घरातली कामं हे सुद्धा लक्षात ठेवावे लागतात, कारण आत्ता जर उशीर केला तर मग घरी जाऊन परत एकतर कंटाळा येईल आणि घरातली जी कामं आहेत त्याला आणखी उशीर होईल. मध्ये एक असं ना तलाव किंवा तळं असल्यासारखं होतं छोटंसं, तिथे मस्त काळे पांढरे डक होते. खूप भूक लागलेली, कारण सकाळी काहीच खाऊन गेलो नव्हतो आणि तिथे साधा चहाही मिळत नव्हता. तर तिथे हर्बल टी आणि बाकीचं सगळं मिळत होतं. तर सगळ्यात आधी आम्ही तर्री पोहे खाल्ले, जबरदस्त होते. त्यानंतर अप्पे खाल्ले, तेही खूप मस्त होते. म्हणजे घरी येऊन नाश्ता करायची वेळ नाही. आणि घरी आल्यानंतर खरं तर आम्ही तिघंही थकलो होतो, कारण इतकं चाललो आम्ही, म्हणजे वळणावळणाचे इतके रस्ते आहे, त्यानंतर चढाव आहे आणि लाँग कट शॉर्टकट न घेता लाँग कटनी आम्ही गेलो आणि तिथं तर कळलं नाही, कारण हवा होती, छान वातावरण होतं. पण घरी आल्यानंतर रियांशलाही थकल्यासारखं वाटलं आणि अश्विन तर झोपले. रियांशही झोपल्यासारखाच करत होता. मी थोड्या वेळ 5 मिनटं पडले, पण माझी कामं तसंच असतं आपल्या स्त्रियांचं की आपल्याला एकतर घरी यायच्या नंतर पण कामं असतात आणि जर बाहेर जायचं असेल तरीसुद्धा कामं करून जावंच लागतं. त्यामुळे आपल्या कामाचं नियोजन आपण कसं करतो हे सुद्धा आपल्या घरी येण्यानंतर किंवा बाहेर जाण्यावर खूप डिपेंड असतं. त्यामुळे आता घरातली कामं कुठली करायची, काय करायची ह्याचंसुद्धा नियोजन करावंच लागतं. तर सगळ्यात आधी आता झाडून पुसून घेतलं आणि त्यानंतर जो काही काल पावसाने धुमाकूळ घातला होता, जी काही अस्ताव्यस्त बाल्कनी झाली होती ती म्हटलं थोडीशी आता क्लीन करून घेते. आपल्या डेली रुटीनमध्ये सगळ्या गोष्टी बॅलन्स असतील, म्हणजे आपलं घर, कुटुंब, कुटुंबासाठी वेळ, आपल्या कामांचं नियोजन, स्वतःसाठीचा वेळ, तर सगळं अगदी सुरळीत होतं. नाहीतर काय होतं, आपण नुसतं काम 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 करतो, दिवसभर काम असतं. गृहिणी असेल तर ऑफिसचं काम असतं, जर तुम्ही ऑफिसवाले असतील तर पुरुषांना स्त्रियांना दोघांनाही. आणि अशा वेळी काय होतं, आपण इतके बिझी होऊन जातो आपल्या कामांमध्ये, मीटिंग, आपलं इतकं स्ट्रगल चालू असतं की आपण यातच हरवून जातो. आणि मग जेव्हा सगळे एकत्र येतात, सगळे मजा करत असतात, तेव्हा असं वाटतं की हे काम तिथेच थांबवूया, कारण तो क्षण ना आपल्याला परत मिळत नाही. म्हणून आपल्या कामाचं आणि आपल्या कुटुंबासाठी वेळ हे सुद्धा एक नियोजनच आहे. कसं आहे, काही गोष्टी जर आपण एकत्र केल्या, म्हणजे जसं बाहेर जाणे, मग ते जेवायला असू देत, फिरायला असू देत, गार्डनमध्ये असू देत किंवा मग घरी असतानाचं सोबत जेवण, सोबतचा चहा, मुलांच्या गप्पा गोष्टी, त्यांच्यासोबतचं खेळणं, हेच खरं सुख आहे. आपलं काम ऑफिसचं असू देत किंवा घरातलं असू देत, ते काय कधी पुन्हा करता येईल, पण तो जो वेळ असतो ना किंवा तो जो क्षण असतो तो पुन्हा कधी कधी मिळत नाही. त्यामुळे कधी कधी आपलं काम साईडला ठेवायचं आणि मुलांबरोबर, आपल्या कुटुंबाबरोबर थोडासा वेळ घालवायचा. कारण आजकाल तसंही कुणाकडे वेळ नाही आहे. घरात एकत्र राहूनसुद्धा दिवसभर बोलल्या जात नाही. जो काही क्षण आपल्याला मिळतो तो एकत्र घालवून मस्त आनंदाने तो जगून घ्यायचा आणि तेच मला वाटतं की सुख आहे. बऱ्याच जणांना या छोट्या छोट्या गोष्टींचं सुखही मिळत नाही. आपल्याला मिळतंय तर ते आपण खूप आनंदाने अनुभवायचं आणि त्याचा आनंद घेतच जगायचं. आणि म्हणूनच मी बरेचदा सांगत असते की कधी कधी ना आपलं काम थांबवणंही गरजेचं असतं, जर आपल्याला हे छोटे छोटे सुख आहेत, जो आनंदाचे क्षण आहेत ते अनुभवायचे असतील तर. आता सकाळी तिथे हर्बल टी घेतली होती, पण आपला नॉर्मल चहा घेतलाच नव्हता. चहाची तलब असते ती काही जात नाही. आंघोळ केली, कुकर लावला आणि मस्त कडक गरमागरम चहा बनवला आणि त्यानंतर पटापट स्वयंपाक आवरून घेतला. आता I think मी तिसऱ्यांदा तुमच्याशी हे शेअर करते, कारण फर्स्ट टाईम मीशोवरून घेतलं होतं, ते तर अगदी पातळ स्टीलचा पत्रा आल्यासारखं झालं होतं. दुसरं घेतलं ते खूप महाग होतं आणि त्याचीसुद्धा क्वालिटी छान होती, खराब होती असं म्हणणार नाही, पण त्याच्यापेक्षा मला थोडंसं मोठं पाहिजे होतं. फायनली माझ्या मनासारखं मला स्टेनलेस स्टीलचं चॉपिंग बोर्ड मिळालेलं आहे. तुम्हाला हे मोठं वाटेल, पण मला थोडंसं मोठंच पाहिजे होतं. बाटला कंपनीचं आहे आणि या बाटला कंपनी आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, हा ब्रँड शेफ वर्क्सचं बाटलाचा आहे. मी ह्याचे साईजेस आणि हे जे प्रॉडक्ट आहे जेवढ्या साईजमध्ये अवेलेबल आहे तेवढे सगळे प्रॉडक्ट मी टॅग करते. तुम्हाला फ्लिपकार्टवर खूप स्वस्तातही मिळून जाईल. हे जे मी घेतलं आहे थोडंसं महाग आहे, 50 बाय 32 अशी याची साईज आहे. जर मी करेक्ट असेल तर मी साईडला मेन्शन करते. आणि ह्याची किंमत थोडीशी जास्त आहे, पण आता डिस्काउंट चालू होतं, फ्लिपकार्टचे ऑफर्स चालू होते आणि त्यानंतर आपले कार्ड्सचेही थोडेसे ऑफर्स लागतात, तर त्यामुळे 1000 रुपयापर्यंत मला हे पडलं. आणि कसं आहे, एकदा थोडीशी महाग वस्तू घेतल्या जाते, पण मला माहिती आहे की एकदा तिच्यावर सगळं चॉपिंगचं काम करता येईल, म्हणजे काही बाजूला काढता येणार नाही. पहिल्याचं जे वुडन चॉपिंग बोर्ड होतं ना ते थोडंसं खराब होत चाललं होतं आणि प्लास्टिकचं तर वापरूच नये. तिघांमधला फरक म्हणजे प्लास्टिकचं काय होतं, आपण सारखा सारखा चाकू त्यावर मारतो आणि त्याचं प्लास्टिक आपल्या जेवणामध्ये जातं. वुडन छान आहे, जर आता नीम वूड किंवा बांबूचं तुम्ही घेत असाल तर, पण तुकड्या तुकड्यांमध्ये जे येतं ना त्यामध्ये फंगस किंवा बॅक्टेरिया लागायची भीती असते. माझं तर खरंच खूप खराब झालं होतं आणि कितीतरी दिवसापासून मी शोधातही होते. फायनली माझ्या मनासारखं चॉपिंग बोर्ड मला मिळालं. साईजमधला फरक तुम्ही बघू शकता.
हे जे आहे चॉपिंग बोर्ड आत्ताचं घेतलेलं ते खरंच खूप मोठं आहे, पण आधीचं जे होतं ते मला खूप छोटं पडत होतं. म्हणजे थोड्या जरी भाज्या चॉप करायच्या असेल, म्हणजे कांदा, लसूण, मिरची आणखी भाजी चॉप करायची असेल तर मला ते सगळं वेगळं काढावं लागायचं आणि खूप खराबही झालं होतं. खूप दिवसापासून, ॲक्च्युली खूप वर्षापासून मी ते वापरते आणि शेवटी शेवटी त्याचे तुकडे पडायला लागतात, कारण ते ना लाकडाचं असतं आणि सारखं सारखं आपण ते पाण्याने धुतो, पाण्याने लाकूड खराब होतंच, त्यामुळे ते सुद्धा आता सेफ नाही आहे. आणि हे स्टेनलेस स्टीलचं कसं, यावर फंगस बॅक्टेरिया लागायची भीती नसते, हायजीन मेंटेन होते आणि असं मोठं घेतलं त्यामुळे आता मला टेन्शन नाही, सगळ्या कटिंग मला एकाच वेळी करता येईल. आणि कटिंगही मस्त झालं होतं, फर्स्ट टाईम यूज केलं. स्क्रॅचेस या पडतातच, पहिल्या यूजमध्येच स्क्रॅचेस पडतील, स्टील आहे शेवटी, आपण सारखा सारखा त्यावर चाकू मारतो तर स्क्रॅचेस पडतात, पण त्यावर ना बॅक्टेरिया किंवा फंगस लागणार नाही जरी स्क्रॅचेस पडत असतील तरी. आणि नुसतं साबणाने धुवून घेतलं ना, नुसतं विम जेल टाकून हाताने जरी धुवून घेतलं तरीही ते स्वच्छ निघतं. मला तरी खूप आवडलं आहे, चॉपिंगसाठीही बेस्ट आहे. आणि चपात्या करायच्या असतील, मी आता इथे भाकरी करते पण भाकरी मी अशा लाटूनच करते चपात्यासारख्या, तर चपात्या करण्यासाठीही एकदम बेस्ट आहे. खूप साऱ्या चपात्या म्हणजे पुऱ्या करायच्या असतील तर एका साईडला पुऱ्या खूप साऱ्या करूनही ठेवता येतात, एवढं ते मोठं आहे. हो, थोडंसं हेवी आहे, म्हणजे सारखं सारखं उचलता येणार नाही, पण मला असंच हवं होतं की चॉपिंग तरी एकाच वेळी पहिले झाली पाहिजे, त्यानंतर मग सगळं करता येतं. तर प्रॉडक्ट मी खाली टॅग करते, जर तुम्हाला हवं असेल. यामधले सायझेसही अवेलेबल आहे, जसे सायझेस पाहिजे तशाप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि हेच माझं स्टेनलेस स्टीलचं फायनल चॉपिंग बोर्ड आहे. बाटला ब्रँड आहे त्यामुळे त्यामध्येही कॉम्प्रोमाइज नाही. आणि त्याची थिकनेस आहे ना ती 1.5 mm आहे. बऱ्याच ठिकाणी ती मिळत नाही, फक्त 0.5 mm मिळते, जी खूपच पातळ पत्र्यासारखी असते. त्यामुळे या ब्रँडकडे तुम्ही जाऊ शकता. थोडंसं महाग वाटेल तुम्हाला, पण हे नेहमीसाठी एकदा घेतलं की आपण नेहमीच वापरू शकतो. तर मला तरी आवडलं आहे. प्रॉडक्ट मी खाली टॅग केलेले आहे आणि लिंकही देईल मिळालं तर. आता सुट्टीचा दिवस म्हटला आणि संध्याकाळची वेळ झाली, कुठे बाहेर पडलं नाही ना तर थोडंसं अस्वस्थ वाटतं की बाहेर पडायलाच पाहिजे. बाहेर पडलो आणि कुठे लांब जायचं नव्हतं म्हणून थोडीशी शॉपिंग करण्यासाठी आम्ही रिलायन्समध्ये आलो. शॉपिंग झाली आणि जेव्हाही रियांश आमच्यासोबत येतो ना तेव्हा अशी एखादी खायची म्हणा किंवा अशी एखादी एक्स्ट्राची गोष्ट आणलीच जाते. टँक खूप दिवसानंतर आणलं होतं आणि आता उन्हाळ्यात मोस्टली आणलं जातं, पण त्याचं लक्ष गेलं त्यावर. मी ते आणत नाही कारण मला त्यात भरपूर अशी साखरच आहे असं वाटतं, कलर आणि साखर आणि फ्लेवर, बस याशिवाय त्यात काही नसतं. पण त्याला हवं होतं. तो म्हणाला की मी पाणी जास्त पिईल, माझं पाणी जास्त पिण्या होईल. आता जो लेटेस्ट जो इन्सिडंट झाला त्याला जे अस्वस्थ वाटत होतं त्या सगळ्यातून म्हटलं ठीक आहे, थोडे दिवस का होईना, त्यामुळे पाणी तरी जास्त पिईल. तर आणल्यानंतर सगळ्यांसाठी मस्त एक एक ग्लास टँग, रसना ज्यूस, काय ऑरेंज ज्यूस असतं ते सगळं बनवलं.
आणि मस्त आता थंडगार प्यायला सुरुवातीला मजा येते, पण जी ती साखर राहते ना त्यानंतर मग ती नकोशी वाटते. आता शाळेला खरं तर सुरुवात झाली होती, पण तसं झाल्यानंतर रियांश 2 दिवस शाळेत गेला नाही, पण आता उद्यापासून शाळेत जायचं आहे. टाइम टेबलही आला होता, सो पिरियड्स वगैरे भरायचे होते आणि सगळ्या बुक्सवरना लेबल करायचं होतं. आता कवर वगैरे तर लावत नाही, कारण ते बुक्स जे आहे ते पुढे कंटिन्यू होत नाही. आपल्या वेळी कसं तीच बुक्स पुढे कंटिन्यू व्हायची, 3 ते 4 वर्ष तरी चालायची आणि त्यानंतरही अर्ध्या किमतीमध्ये आपण ते विकायचो. पण आता कसं बुक खरं तर एवढ्या महाग असतात आणि त्यानंतर रद्दीमध्ये द्यावं लागतात. रद्दीचे पैसेसुद्धा आपण घेत नाही, ते तसंच टाकून देतो. तर आता असो, सगळ्यांचीच परिस्थिती सगळ्यांकडे अशीच आहे, ती बुक रिपीट होतच नाही. तर आता छान मस्त अश्विननी लेबलिंग करून दिलं, नावं लिहून दिली सगळ्या बुक्सवर आणि परत माझ्या रात्रीच्या डिनरची तयारी चालू झाली आहे. येताना ब्रेड आणली होती, तर आता मस्त पटॅटो सँडविच बनवणार आहे, जे सगळ्यांना आवडतं. भूक कमी होती कारण येताना आम्ही एक एक वडापाव खाऊन आलो, त्यानंतर परत ब्रेड सँडविच खायचा आहे. तर असा होता आजचा माझा दिवस. कधीकधी ना दिवसभरात बरीचशी कामं असतात, पण कधीकधी आपल्याला थोडी कामं बाजूला सावरून आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या नवऱ्यासाठी थोडासा वेळ काढावा लागतो. आणि जेव्हा आपण आपला वेळ त्यांना देतो ना, तेव्हा बघा ते किती खुश होतात. मुलं सारखी आपल्याला म्हणत असतात की माझ्याशी खेळ, मला हे करायचं आहे, मला तुझ्याशी बोलायचं आहे. पण कधीकधी आपल्याला आपली कामच डोळ्यासमोर दिसतात आणि आपण त्यांना वेळच देत नाही. पण जर थोडंसं काम आपण बाजूला ठेवून त्यांना वेळ दिला तर बघा ते किती खुश होतात. आणि फक्त लहान मुलांचंच नाही, आपल्या स्वतःचंही तसंच आहे. जसं आपण आपल्या फॅमिली मेंबरकडून किंवा आपल्या नवऱ्याकडून एक्सपेक्ट करतो की आपल्याला थोडासा वेळ दिला पाहिजे, काम थोडंसं बाजूला ठेवून, तसंच आपल्या बाबतीतही होत असेल. आपण नुसतं घरातलं काम किंवा ऑफिसचं काम करत बसलो तर त्यांनाही सेम तसंच वाटेल. सगळ्यांना एकत्र एन्जॉय करायचा असेल तर सगळ्यांनी एकमेकांसाठी वेळ काढायलाच हवा. तो सुद्धा क्षण खूप महत्त्वाचा आणि खूप सुख देणारा असतो. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. मी तर मस्त एन्जॉय केलं सकाळी. तुम्हीसुद्धा जवळपास राहत असाल तर नक्की जाऊन या. ते वातावरण, ती झाडं, खरंच थोडंसं एक फॉर अ चेंज मिळतो आपल्याला आणि छानही वाटतं. तर चला मग आता आम्ही डिनर करतो. मस्त असे सँडविच बनवून रेडी आहेत. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.